आमदार रोहित पवारांनी सिडकोच्या जमीन वाटपामध्ये 5,000 कोटींचा घोटाळा झाल्याचा आरोप केलाय. या प्रकरणी पवारांनी सिडकोचे तत्कालीन अध्यक्ष आणि सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांच्या राजीनाम्याची मागणीही केली. शिरसाटांनी नवी मुंबईमधील बिवलकर कुटुंबाला जमीन देण्याच्या आदेशावर सही केल्याचं रोहित पवारांनी म्हटलंय.
राजीनामा घ्या, राजीनामा घ्या.
आमदार रोहित पवार आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांच्या नेतृत्वात सिडकोवर मोर्चा काढण्यात आला. नवी मुंबईतल्या सिडकोच्या कार्यालयावर काढलेल्या मोर्चात मोठ्या संख्येनं कार्यकर्ते सहभागी झाले. संजय शिरसाटांनी सिडकोचे अध्यक्ष असताना बिवलकर कुटुंबियांना दिलेल्या भूखंडाची प्रक्रिया थांबवून चौकशी करण्याची मागणी रोहित पवारांनी केली. बिवलकर कुटुंबाला 53,000 चौरस मीटरचा भूखंड देताना 5,000 कोटींचा घोटाळा झाल्याचा आरोप रोहित पवारांनी केला.
ईडीकडे हा विषय गेला तर ते टाइमपास करत बसतील, तिथं कुठेही काही निर्णय लागणार नाही. आमचं मत आहे कागदपत्र क्लिअर आहेत. त्याच्याचबरोबर गवई साहेबांनी मे महिन्यामध्ये 2025 मेला एक निकाल दिला होता. शासनाच्या ह्या कुठल्या जमिनी ज्याच्यावर शासनाचं नाव आहे, बिवलकरांच्या जमिनीचा सातबारा आम्ही जेव्हा विचारलं, काही अधिकारी सांगण्याचा प्रयत्न करत होते, तेव्हा आम्ही त्यांना विचारलं की सातबारा नाव कोणाचं आहे, ते म्हणले हो शासनाचं आहे. शासनाचं नाव असताना सुद्धा तुम्ही 12.5% त्या व्यक्तीला तिथं देत असाल तर हे कितपत योग्य आहे? त्यामुळे याच्यात मोठा भ्रष्टाचार झालाय.
बिवलकर कुटुंबाला देण्यात आलेल्या जमिनीचा मुद्दा आमदार रोहित पवारांनी लावून धरलाय. 2024 साली सिडकोचे अध्यक्ष होताच संजय शिरसाट यांनी बिवलकर कुटुंबाला जमीन देण्याच्या आदेशावर सही केल्याचं रोहित पवार म्हणाले. ब्रिटिश काळात नवी मुंबईतल्या बिवलकर कुटुंबियांनी मराठा साम्राज्याविरोधात इंग्रजांना मदत केली, त्या बदल्यात त्यांना रोहा, पनवेल, अलिबाग या भागातली जमीन बक्षीस म्हणून देण्यात आली. 1959 साली बिवलकर कुटुंबानं सीलिंग कायद्यातून स्वतःला वाचवून घेतलं आणि 4000 एकर जमीन वाचवली. मात्र 1971 साली जमीन सरकारकडे जमा झाली. 1990 साली त्यांनी आपली जमीन परत मिळावी म्हणून मागणी केली. त्यावेळी तत्कालीन जिल्हाधिकाऱ्यांनी ती जमीन माघारी देण्याचा अर्ज फेटाळला. मात्र मराठा साम्राज्यासोबत गद्दारी करणाऱ्या बिवलकर कुटुंबाला जमीन देऊन संजय शिरसाट यांनी भूमिपुत्रांशी गद्दारी केल्याचा आरोप रोहित पवारांनी केलाय. तर रोहित पवारांचे आरोप सिडको आणि बिवलकर कुटुंबियांनी फेटाळून लावलेत.
ब्रिटिशांनी आम्हाला जमीन इनाम दिल्या या गोष्टी अत्यंत खेदजनक व अपमानकारक आहेत. आमच्या बिवलकर कुटुंबियांनी महाराष्ट्राच्या इतिहासात इतिहास रचलेला आहे. सरखेल कान्होजी आंग्रे यांच्या वेळेपासून आमचे पूर्वज मुघल आणि ब्रिटिश यांच्या विरुद्ध लढत आहेत. आमच्या जमिनी सरखेल कान्होजी आंग्रे यांचे वंशज सरखेल रघोजी आंग्रे यांच्याकडून इनाम म्हणून मिळालेल्या आहेत.
बिवलकर कुटुंबियांना 12.5% अंतर्गत जमीन दिलेली आहे, त्याबद्दल या ठिकाणी चर्चा होत आहे. त्याबद्दल CIDCOची भूमिका अशी स्पष्ट आहे की जेव्हा 1970 मध्ये CIDCOची निर्मिती झाली तेव्हा आपण ही जमीन संपादित केली, त्या जमिनीमध्ये आपण कॉम्पेन्सेशन दिले. त्याच्यानंतर लोकांची मागणीप्रमाणे शासनाने असा निर्णय घेतला की त्यांना 12.5% सुद्धा जमीन देण्यात यावा. त्या 12.5%ची या बिवलकर कुटुंबियांची मागणी होती. त्याच्या अनुषंगाने शासनाकडे बरेच काही पत्रव्यवहार झालेला आहे आणि CIDCOनी आपली भूमिका शासनाकडे स्पष्टपणे मांडलेली होती.
जमीन प्रकरणात आमदार रोहित पवारांनी पुरावे द्यावेत असं वक्तव्य मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी केलंय.
रोहित पवार किंवा ही सगळी मंडळी रोज असे आरोप करत असतात, पुरावे दिले पाहिजे ना. बिना पुराव्याचा आरोप करणं योग्य नाही आहे. अर्थात मी अजून काही ती केस बघितलेली नाही, पण हे बिना कुठलेही पुरावे न पुराव्याने आरोप केले तर मग त्या ठिकाणी मला असं वाटतं की त्याच्यावर इफेक्टिव्ह उत्तर देखील मिळतं. आता त्यांच्याकडे काय पुरावे आहेत आणि काय केस आहे मला पूर्णपणे माहिती नाही.
बेताल वक्तव्य आणि पैशांच्या कथित बॅगामुळे संजय शिरसाट यांच्यावर प्रचंड टीका झाली. जुनी प्रकरणं ताजी असताना संजय शिरसाट यांच्यावर जमीन प्रकरणावरून नवा आरोप झालाय. परिणामी या प्रकरणाकडे राज्याचं लक्ष लागलंय. Bureau report, News18 Lokmat.
यानंतर बुलेटिनमध्ये घेऊयात आज दिवसभरातील महत्त्वाच्या बातम्यांचा वेगवान आढावा. CIDCOच्या घरांच्या किमती कमी करण्यासंदर्भात मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली लवकरच बैठक आयोजित केली जाणार आहे. या बैठकीनंतर घरांच्या किमती कमी होण्याची शक्यता आहे. सरकारकडून तातडीनं निर्णय झाल्यास CIDCOची लॉटरी ही जाहीर होऊ शकते, अशी माहिती CIDCOचे व्यवस्थापकीय संचालक विजय सिंघल यांनी दिली. मुंबई महापालिकेच्या निवडणुकीपूर्वी ठाकरे बंधूंना मोठा धक्का बसलेला आहे. बेस्ट पतपेढीच्या निवडणुकीमध्ये ठाकरेंचे सर्व उमेदवार पराभूत झाले. शशांक राव यांच्या पॅनलच्या 14 उमेदवारांनी विजय मिळवला, तर प्रसाद लाड यांच्या समृद्धी पॅनलचे 7 उमेदवार विजयी झाले. मुंबई महापालिकेमध्ये निवडणुकांचा धुरळा उडालेला आहे. बेस्ट पतपेढीच्या निवडणुकीनंतर the municipal cooperative bank limited सोसायटीची निवडणूक होणार आहे. तर इतिहासात पहिल्यांदाच बाहेरील नेत्यांचे पॅनल मैदानात उतरल्याचं दिसतंय. या निवडणुकीमध्ये सदावर्ते बच्चू कडू यांचे पुरस्कृत पॅनल तर प्रवीण दरेकर यांचंही पॅनल मैदानात उतरलंय. पालघरच्या जव्हारमध्ये पालकमंत्री गणेश नाईक यांच्या जनता दरबारचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी 3 दिवसांपासून पडत असलेल्या पावसामुळे नागरिकांनी जनता दरबारकडे पाठ फिरवली. मुंबईतील मोनोरेलच्या तांत्रिक बिघाडावरून काँग्रेस खासदार वर्षा गायकवाड यांनी टीका केली. रस्ते असो, रेल्वे असो किंवा मोनोरेल असो, सर्व व्यवस्था मुंबईकरांसाठी फेल ठरल्याचं गायकवाड यांनी म्हटलं. सर्व कंट्रोलमध्ये दाखवण्याचा केविलवाणा प्रयत्न केल्याची टीकाही त्यांनी केली.
मुंबईच्या दादरमधील कबूतरखाना प्रकरणामध्ये 150 आंदोलकांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. यामध्ये 50 पेक्षा जास्त महिलांचा समावेश आहे. दंगल, बेकायदा जमावबंदी आणि महाराष्ट्र पोलीस कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. दिल्लीच्या मुख्यमंत्री रेखा गुप्ता यांच्यावर हल्ला झाला आहे. मुख्यमंत्र्यांच्या शासकीय निवासस्थानी जनता दरबारावेळी अज्ञाताकडून हल्ला करण्यात आल्याची माहिती आहे. झालेल्या हल्ल्यानंतर आरोपी व्यक्तीची चौकशी दिल्ली पोलिसांच्या पथकाकडून केली जाते. पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेज तपासल्यानंतर घटनाक्रम स्पष्ट झाला. पंढरपूरमध्ये मराठा समाजानं आरक्षणासाठी रथयात्रा काढली. यात्रेच्या माध्यमातून 3000 किलोमीटरचा प्रवास करून तीर्थक्षेत्रांना भेट दिली जाणार आहे. दरम्यान आरक्षण न दिल्यास मुख्यमंत्र्यांना विठ्ठलाच्या महापूजेपासून रोखण्याचा इशारा मराठा समाजानं दिलाय. नाशिकमध्ये गोदावरीच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे. गंगापूर धरणातून 6340 क्युसेकनं पाण्याचा विसर्ग सुरू आहे. नाशिकमध्ये गोदावरीच्या पूरस्थितीमध्ये वाढ झाली आहे, तर रामकुंड गोदाघाटाचा परिसर पुराच्या पाण्याखाली गेलाय. उजनी धरणातून 1,10,000 क्युसेकनं भीमा नदीपात्रामध्ये पाणी सोडण्यात आलंय. त्यामुळे अनेक बंधारे आणि पूल पाण्याखाली गेले. इंदापूर तालुक्यातून भावड्या गार अकोलेकडे जाणारा पूल पाण्याखाली गेलाय, त्यामुळे वाहतूक ठप्प झाली. कोल्हापुरात मुसळधार पावसामुळे नद्यांच्या पाणी पातळीमध्ये मोठी वाढ झाली आहे. कृष्णा आणि पंचगंगा नद्यांच्या संगमावर असलेल्या नृसिंहवाडीमधील दत्त मंदिर पाण्याखाली गेलं. कोयना, वारणा आणि राधानगरी धरणातून विसर्ग सुरू आहे, त्यामुळे शिरोळ भागामध्ये पाणी भरण्याचीही शक्यता आहे. कोल्हापूरच्या पंचगंगा नदीनं धोक्याच्या पातळीकडे वाटचाल सुरू केली आहे. नदीची पातळी 40 फुटांवर पोहोचली आहे. पंचगंगेची धोका पातळी ही 43 फूट आहे, तर धोका पातळी गाठायला अवघे 3 फूट पाणी बाकी आहे. पंचगंगेचे उगमस्थान असणाऱ्या प्रयाग चिखली इथलं दत्त मंदिर पाण्याखाली गेलंय. या ठिकाणी असणाऱ्या पुलाच्या काठोकाठ पाणी आलं. कोल्हापूरच्या पंचगंगेनं इशारा पातळी ओलांडलेली आहे. पंचगंगा नदी धोक्याच्या पातळीपर्यंत पोहोचली आहे, त्यामुळं 85 बंधारे अद्यापही पाण्याखालीच गेलेले आहेत आणि वाहतूक विस्कळीत झाली आहे. कोल्हापूरच्या शाहूवाडी तालुक्यातील कांसा खोऱ्यामध्ये अतिवृष्टीमुळे वारणा नदी आणि कांसा नदी यांचा संगम असलेल्या मालेवाडी गावाशेजारी रस्त्यावर पाणी साचलं, त्यामुळे 16 गावांचा संपर्क तुटला. त्यामुळे मालेवाडीसह नदीकाठच्या गावांना प्रशासनानं सतर्कतेचा इशारा दिला. सोलापुरातील हिप्परगा तलाव ओव्हरफ्लो झाला आहे. तलाव ओव्हरफ्लो झाल्यानं परिसरामध्ये पूरजन्य स्थिती निर्माण झाली. पावसाचा जोर आणखी वाढला तर तलावाची पाणी पातळी वाढण्याची शक्यता आहे. कोयना धरणामध्ये 1,08,000 क्युसेकनं पाण्याची आवक सुरूच आहे. धरणाचे दरवाजे 13 फुटांनी उघडण्यात आले. धरण सध्या 102 क्षमतेनं भरलेलं आहे. त्यामुळे पाटण तालुक्यातील 53 कुटुंबातील 253 लोकांना सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आलं. खेडमधील ब्रिटिशकालीन बोरस धरण ओव्हरफ्लो झालंय. त्यामुळे धरण परिसरामध्ये जाताना खबरदारी घेण्याचं आवाहन पर्यटकांना करण्यात आलंय.
यानंतर घेऊयात एक छोटासा ब्रेक. तुम्ही बघत रहा News18 Lokmat.